हा गंगवाचा महादाना, ते गंगवाचा महादाना. नाव भूत हकवीत का, नाव भूत हकवीत. आड्याले लोक गा फड्यालाच सोडायचं. पड्याला लोक वाड्यालाच सोडायचं. अशा बाबा वेळाला एवढ्याच टायमाला. बाबा, ते अंबिगार चेवडायचं दोघं ल्याक, गंगवाचा लोक म्हादाणा, नागवाचा लोक भीमाणा.
हा. आणि असं त्या वेळेला गंगेमध्ये अलीकडे लोक पलीकड, पलीकडे लोक अलीकडे सोडत होती. तो कृष्णा कोयनाला ते पूर आला होता.
कृष्णा कोयनाला महापूर आलेला, आडेल पाणी आडेल वताला, पडेल पाणी पडेल वताला. महापूर आलेला. विचार पडला, ह्या महापुरातनं जायच कसं पडेल?
आणि भंडारा ऐकून महापदा वालोट मरच किलकीतनं हल्ला होता. त्या कृष्णा नदीच्या काठाला जाऊन उभा राहिला. गंगा भागीरथी भरून चालली होती. विचार पडला मनाला.
विचार केला म्हणी देनाला त्या ठिकाणी आला. 100 बैलाच्या गोण्या होत्या त्या ठिकाणी आला.
आणि कोणाच्या होत्या शाहिराती, कुठं चालला होता?
दादूमामा सारखा सावकार होता.
म्हणजे मोठा फेटेचा.
वय, हैदराबादला माल भरायचा, बेंगलोरला विकायचा.
हा, आणि त्या ते नफा खाऊन सावकार व्हायचा.
विचार केला म्हणे धेनाचा, बैलावरल्या हडप्या उतरत होती आणि त्या नावामध्ये भरत होती.
अहो नदीला पूर आलेला, या नदीच्या पल्याकडे जायचा या म्हणून त्या नदीवरली हडपी घेत होती, तो नावामध्ये ठेवत होती.
ह्या 100 बैलाच्या वरल्या हडप्या उतरून त्या नावामध्ये ठेवलेल्या हिरा माणिक मोती आणि त्या ठिकाणीला हडपी नाव सगळी लोड भरून केली आली.
आणि नाव लोड केला होता. सर्व लोक बसले होते. तितक्या म्हाळापाचा वालक नदीच्या काठाला आलेल्या वेळेला
विचार केला म्हणे त्यांना म्हाळापाचा दंडच दंड दिसायला आला. श्याम अंबिगार चौरायच्या लेखाने विचार केला, आज मग तो साधलं गड्या म्हणला.
सामान्याची चाकरी आपण केलेली, मला आज एका दिवसात भाकरी मिळणार आहे. किती जर लोक आले आपल्याला आज अलीकडची पलीकड, पलीकडचा अलीकड सोडायला टाइम सुद्धा मिळत नाही. या
100-200 तर आज आपल्याला नफा मिळणार म्हणून एकामेकाला भाऊ भाऊ सावतर भाऊ लागलं विचार करायला.
आता कुलू कुलू मनामध्ये लागलं हसायला माळापाचा दंडवट गंगेच्या काठाला.
म्हाळापाचं दंड निघून गेलं, वालूक निघून गेला आणि म्हाळापाने विचार केला, ए बाबा आम्हाला नदीच्या पलीकडे नेऊन सोडायला काय घेताय तुम्ही?
हा, नदीच्या पलीकडे नेऊन सोडायला काय घेतो या? फुकट नेत नाही बाबा, आम्ही चाकरी करतोय, आम्हाला नोकरी आणि भाकरी मिळायला लागते. या
पैसे घेतोय म्हणला आम्ही पैसा.
किती घेताय रे बाबानो?
बाबा म्हणला माझ्या वारग्याजवळ पैसा मिळणार नाही, माझ्या वारग्याच्या आशीर्वादाचा माझ्या गुरुच्या हातचा भंडारा मिळेल तुम्हाला.
आणि म्हणलेल्या वेळेला ती नागाना आणि म्हादाना काय म्हणतो ती,
ए भंडारा देणारा, 7 खोल्या आमच्या घरात हळद भरून गेली या.
काय झालं? हळदीची गोण्यानं 7 गोल्या भरलेल्या त्या तुझा चिमटभर भंडारा नेऊन आम्हाला काय उपयोग होत नसते. या भंडाऱ्यावर आम्ही काम करत नाही आणि अलीकडे पलीकडे नेत नाही.
असला रे कुंच्या तू देवाचा भगत बाबा तू हाईचा. भक्त करी देवाचा, भक्त करी शिवाचा. वालग्याच मेळव, वालग्याच मेळव. भंडाऱ्याचा मालक ही कांबळ्याचा सिद्धव. बिगार लोकाला बोलायला लागला. अशा बाबा वेळेला एवढ्याच टायमाला. बाबा असं म्हणल्यानंतर आंबेकराच्या लेखाने विचार केला ना, आपली नाव हलवले.
काय झालं आणि विचार केला होता म्हणाला असलं भंडाऱ्याच्या गोण्या 7 गोल्या भरली त्या तुझा भंडारा घेत नाही. कुठल्या गावचा पुजारी भंडाऱ्यावर आपण सोडत नाही.
100 बैलाचा 4 5 6 5 असा गडी अशी गेलं तीन हडप्या त्या नावं टाकल्या. बैलाच शेपाट धरला, बैलांची नावं घेऊन बैल महापुरात घातलं.
आणि असं त्या वेळेला भरारी मारायला भरल्या गंगामध्ये तो नाव आणि नंदी जात होती निघून शाहिरात.
बाबा नंदीचं शेपाट धरला आणि ही नंदीची नावं घेऊन शिनी महापुरात नंदी घातलं.
हा
पवत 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 नंदी पड्या निघून गेलं.
आणि नंदी पलीकडे गेलं होतं, नाव अजून मध्ये होता. भावापाचे विचार करत होता, म्हणाला माझं तर दंड तुटलं या गंगेच्या काठाला, पलीकडे जायचा वेळ नाही मला.
आणि मावा कोरी माळा पा माळा पागा मावा गेला तयार तयार. कृष्ण कोयना नदीला नदीला गा गंगा भागीरथीला रे तिला. खाना करू लागेला लागेला गा आई आई म्हणून म्हणून. गंगा भागीरथी अरे ती की ग तुला माग पुरे आली आला. दंड माझं कसं या पड्याला ग पडेल कसं सोडशील सोडशील. मला पायाशी जाणं विचार करून कांबळा पाण्यावर हातऱ्याला, पाण्यावर हातरून वालग्याच मिळावा, वालग्याच मिळावा त्याच्यावर बसला. हो खंडा.
काय झालं हो शायरा?
म्हाळापाने विचार केला, आईला म्हणले हिनी पैसे मागते ती,
आपल्याकडे तर पैसा नाही, हा पैसा.
आपल्याकडे भंडारा या आणि ह्या नदीतनं पर्यंत जायचं झालं तर ह्या गंगा भागीरथीला काय द्यायचं?
हा, आणि म्हणून कोरं पडलं होतं. मनाला विचार केला, ध्यानाला म्हणला आपण गंगेला शरण यायचं आणि गंगेलाच मागणी घालायची.
हा खंडा, म्हाळापाच्या हातात लहानपणाचं जुनं असलेली एक अंगठी घातली होती,
काय झालं? घातली होती
एक अंगठी होती हातात, अंगठी.
महाबाच्या हातामध्ये अंगठी होती. म्हणला ही अंगठीच काय तर आपण या गंगेला दान करूया.
हे हातातली अंगठी त्या ठिकाणीला गंगा भागीरथीला काय केला होता? दान केला. गंगा भागीरथी म्हणला माझ्या हातातली एवढी अंगठीचं दान तुला करतो, माझं दंड एवढं पड्याला जाऊ दे.
हा, आणि म्हणून त्या वेळेला गंगा भागीरथीला चरण वंदन केला, दोन्ही हात जोडला होता, तो कांबळा पाण्यावर हातरला.
दादुमाने याने गेली ती अंगठी होती कसली, ती अंगठी कुठल्या सोनाराने केली होती, त्याला कोणी घातली होती,
अहो विचारणारच लागते ती, अशी खुळक वाळक निघत नसते.
असलं सगळं काढायला काय नडले दादू.
नाही नाही, आपल्या सरळ मार्गाने जाऊ
ए आता लगेच गंडकाच्या घालून येणार आहे गडी ती.
ती झोपेत आहे, ती कशाला बघतो या.
तर बाबा हे अंगठी हातातली टाकल्यानंतर म्हाळापाच्या हातातली अंगठी हातात येऊन बसली.
आणि आज त्या वेळेला भगवंत टाकायची अंगठी परत येत होती हाताला.
तीन वेळा म्हाळापान टाकली आणि तीन वेळा अंगठी हातात हायत आता.
आणि आज त्या वेळेला गंगा भागीरथीने विचार केला, म्हणाला केवळ भगवंत आहे देवा, ही महापाचं गुणगान आहे, ह्याचं दान आपल्याला घ्यायचं नाही म्हणून दिलेली अंगठी परत येत होती, बोटामध्ये बसत होती.
म्हाळापाची तर गुरुचा आठव केला, गुरुचं नाव घेतला करी कोणावर सिद्धाचं वालगावर भंडारा, नदीवर भंडारा टाकून हात दोन्ही जोडेला अंतकरणापासून, दोन्ही हात जोडून चालला बघ निघून.
आणि आज
गुरुयाच्या मठाला, गुरुयाच्या मठाला म्हाळापाच दंडवे, म्हाळापाच दंडवे. आणि दियाच्या पल्याडे गाणे, दियाच्या पल्याडे दंड गेले निघून गा, दंड गेले निघून, दंड गेले निघून गा, दंड गेले निघून. कोड पडले कुणाला गा, कोड पडले.